अद्याप उन्हाळा म्हणावा असा सुरू झालेला नाहीये, पण राज्याच्या ग्रामीण भागात टँकरच्या मागणीत वाढ झालीय. तर फुटपाथवरल्या बोलार्डमुळं व्हीलचेअर वापरणाऱ्यांच्या अडचणी लक्षात घेत मुंबई हायकोर्टानं सरकारला फटकारलंय. तसंच अमेरिकेतल्या स्पोर्ट्स स्ट्रीमिंग करणाऱ्या तीन बड्या कंपन्या एकत्र आल्या आहेत. यांसह महेश भट यांनी जगजित सिंग यांच्या दिवंगत मुलाबाबत एक धक्कादायक खुलासा केलाय. या बातम्यांसह इतर महत्त्वाच्या बातम्या आपण आजच्या सकाळच्या बातम्या या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज आठ फेब्रुवारी, वार गुरुवार. आजची पहिली बातमी आहे पाणी टंचाईविषयीची. गेल्या वर्षी राज्यात कमी पाऊस पडलाय, त्यामुळे फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीलाच नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. पुण्याच्या पाणी टंचाईबाबतची बातमी तर तुम्ही काल ऐकलीच होती, पण आज राज्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. राज्याच्या ग्रामीण भागात टँकरच्या मागणीत वाढ झाली आहे. महाराष्ट्रातल्या एक हजार सातशे गावांमध्ये, वाड्यांमध्ये पाचशे सदोतीस टँकर्सनं पाणी पुरवठा सुरू झालाय. ग्रामीण भागात फेब्रुवारीत पाण्याच्या मागणीत वाढ का झाली आहे हे पण समजून घेऊयात. आता थंडीचा जोर ओसरतोय, पाण्याची मागणी वाढलीय. ग्रामीण भागात छोटे नाले, नदी, नदीपात्रातलं पाणी यांचे स्रोत बंद झाले आहेत, त्यामुळे ही टँकरची मागणी सुद्धा वाढतीये. श्रोत्यांनो, आजची दुसरी बातमी आहे पाकिस्तानमधली. पाकिस्तानमध्ये आज सर्वत्र निवडणूक होतीये. पाकमध्ये द्विसदनीय संसदीय व्यवस्था आहे. त्यात नॅशनल असेंब्लीसाठी बहुतांश सदस्य लोकांमधनं निवडून येत असतात. नॅशनल असेंब्लीत तीनशे छत्तीस जागा असतात. त्यापैकी दोनशे सहासष्ट जागांसाठी मतदान होणार आहे. उर्वरित जागांपैकी साठ जागा महिलांसाठी तर दहा जागा बिगर मुस्लिम प्रतिनिधींसाठी राखीव असतात. दोनशे सहासष्ट जागांसाठी पाच हजार एकशे एकवीस उमेदवार मैदानात आहेत. माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांची पाकिस्तान मुस्लिम लीग, बिलावल भुट्टो, आसिफ अली जरदारी यांच्या नेतृत्वाखाली पाकिस्तान पीपल्स पार्टी म्हणजे पी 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 तसंच इम्रान खान यांची तेहरीके इन्साफ हे निवडणुकीतले तीन मुख्य पक्ष आहेत. या निवडणुकीचं विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी यश वाडेकरांनी.
पाकिस्तानमधल्या राजकारणात लाडला आणि लोटा हे दोन शब्द महत्वाचे असतात. पाकिस्तान लष्कर आणि नागरी प्रशासनाची आवडती व्यक्ती म्हणजे लाडला, तर वाऱ्यानुसार फिरणारे, कोणतीही विचारधारा नसणारे म्हणजे लोटा. आजच्या निवडणुकीत हे दोन शब्द पाकिस्तानचे भविष्य ठरवणारे आहेत. सध्या लाडला आहेत ते नवाज शरीफ. हे तेच नवाज शरीफ ज्यांना परदेशात पळ काढावा लागलेला.
आता हे शरीफ पाक लष्कराचे लाडले झाले आहेत. तर शरीफ यापूर्वी तीन वेळा पाक लष्कराचे लाडले होते, पण त्यांनी वेगळी भूमिका मांडण्याचा प्रयत्न करताच लष्कराने त्यांना सत्तेवरून खाली खेचलं होतं. तर लोटा ठरतायत हे अपक्ष उमेदवार. इम्रान यांच्यावरील कारवाईमुळे त्यांना सहानुभूती मिळण्याची चिन्हे आहेत, पण त्यांना आपल्या गळाला लावण्याचा प्रयत्न शरीफ आणि झरदारी या प्रमुख नेत्यांकडून सुरू झाला आहे. एकंदरीत या निवडणुकीत पाकला स्थैर्य मिळेल का या प्रश्नाचं उत्तर सध्या तरी नाहीच असं समजलं जातंय.
यानंतर आजची तिसरी बातमी आहे व्हीलचेअरवर वावरणाऱ्या लोकांसंबंधी. फुटपाथवरच्या बोलार्ड अर्थात स्टीलच्या खांबामधल्या कमी अंतरामुळे व्हीलचेअर्स वापरणाऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागतोय. या प्रकरणी मुंबई हायकोर्टात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवरनं कोर्टानं आज सरकारला फटकारलंय. धोरणाची अंमलबजावणी तुम्ही करत नाही आहात म्हणून लोकांना कोर्टात दाद मागावी लागतीये असं मुख्य न्यायमूर्तींच्या खंडपीठानं सरकारला खडसावलंय. यावेळी फुटपाथवरील हे खांब तीन महिन्याच्या आत हटवू अशी हमी पालिकेच्या वतीनं खंडपीठाला देण्यात आली आहे. तर आजची चौथी बातमी आहे ती राष्ट्रवादीमधल्या संघर्षाची. मंगळवारी निवडणूक आयोगानं अजित पवार गट हाच मूळ राष्ट्रवादी पक्ष आहे असा निकाल दिला होता. या विरोधात शरद पवार गटानं सुप्रीम कोर्टात जाणार असं सांगितलं होतं. या पार्श्वभूमीवर अजित पवार गटानं सुप्रीम कोर्टात कॅव्हेट दाखल केलाय. त्यामुळे या संदर्भी कोर्टाला अजित पवार गटाचं म्हणणंही ऐकून घ्यावं लागणार आहे. दुसरीकडे बुधवारी शरद पवार यांच्या गटाला निवडणूक आयोगाकडनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असं नवं नाव मिळालंय. आता पक्षाच्या कार्यालयाचं आणि निधीचं काय हा प्रश्न तुम्हाला पडला असेलच. तर राष्ट्रवादीचं मुंबईतलं बलार्ड इस्टेट इथलं प्रदेश कार्यालय तसंच पक्षाच्या निधीवर अजित पवार गट दावा सांगणार नाहीये असं सूत्रांकडनं समजतंय. पाचवी बातमी ऐकूयात उत्तराखंड सरकारनं मंजूर केलेल्या समान नागरी कायद्याची. उत्तराखंडच्या विधानसभेत आज समान नागरी संहिता विधेयक मंजूर झालंय. या विधेयकाला विरोधी पक्षाचा तीव्र विरोध असून सुद्धा आवाजी मतदानानं हे विधेयक विधानसभेत मंजूर झालंय. राज्यपालांची मंजुरी मिळाल्यानंतर विवाह, घटस्फोट, जमीन मालमत्ता आणि वारसा हक्क याबाबत राज्यातल्या सर्व नागरिकांसाठी, मग ते कोणत्याही धर्माचे असोत, एक समान कायदा लागू होणार आहे. श्रोत्यांनो, आजची सहावी बातमी आहे ती क्रीडा विश्वातली एका मोठ्या घडामोडीबद्दलची. अमेरिकेत स्पोर्ट्स स्ट्रीमिंग करणाऱ्या तीन बड्या कंपन्या आता एकत्र आल्या आहेत. आपल्या भाषेत आपण या तीन कंपन्यांनी युती केली आहे असं म्हणूयात. वॉल्ट डिझनेची मालकी असलेली ई एस पी एन, दुसरी फॉक्स कॉर्पोरेशन आणि तिसरी वॉर्नर ब्रदर्स या कंपन्या एकत्र आल्या आहेत. FIFA World Cup, Formula One car race, National Basketball Association, Baseball Association अशा मोठ्या संघटनांच्या लाईव्ह स्ट्रीमिंगचे अधिकार आता या तीनही कंपन्यांकडे असणार आहेत.
आता बातमी सातवी आणि शेवटची मनोरंजन क्षेत्रातली. बॉलिवूडचे प्रसिद्ध फिल्म मेकर महेश भट यांनी प्रसिद्ध गझल गायक जगजीत सिंग यांच्या दिवंगत मुलाबाबत एक धक्कादायक खुलासा केलाय. एकोणीसशे नव्वद मध्ये जगजीत सिंग यांच्या मुलाचा कार ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला होता. पण या घटनेनंतर आपल्या मुलाचं पार्थिव परत मिळवण्यासाठी एका कनिष्ठ अधिकाऱ्याला त्यांना लाच द्यावी लागली होती आणि त्यांनी स्वतः ही माहिती आपल्याला दिल्याचं सांगताना यामुळे माझ्या सारांश सिनेमाचं महत्त्व मला कळालं असं महेश भट यांनी म्हटलंय. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.